रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या सामन्याला परवानगी देणं भाजपा सरकार महान प्रखर राष्ट्रभक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहाने ही त्यांच्या राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी आहे पेलगावचा हल्ला त्या हल्ल्यात ठार झालेले सव्वीस आमची निरपराध लोक त्यांच्या बायकांच्या कपाळावरचा पुसला गेलेला सिंधू यावर नरेंद्र मोदींनी जो छाती पिटण्याचा कार्यक्रम केला होता राजकीय त्याचं काय झालं भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवाद आणि देशभक्ती हे ढोंग आहे हे ढोंग आहे यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यातून भारतानं माघार घेतलेली आहे दहशतवादाच्या कारणामुळे सुरक्षेच्या काळामुळे श्रीलंका असेल पाकिस्तान असेल अनेक ठिकाणी माघ हे काही नवीन नाही आहे पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले आहेत म्हणजे अमित शहाचे आणि भारतीय जनता पक्षाचे जय शहा दुबईतच आहेत आणि ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाहीत हे कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहेत अ सामना तुम्ही आयोजित केलेला आहे तुम्ही त्याचे प्रमुख आहात नरेंद्र मोदी यांना कोणतीही नैतिकता राहिलेली नाही राष्ट्रभक्तीच्या संदर्भात आणि त्यांच्या अंधभक्तांना सुद्धा पापा वॉर रुकवा सकते हैं बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते हे लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मॅच नाही रुकवा सकते समजा रशिया और युक्रेन का वॉर रुकवा सकते ट्रम्प के दबाव मे हिंदुस्तान पाकिस्तान का भी वॉर रुकवा सकते हैं ट्रम्प के दबाव में। लेकिन पण भारत पाकिस्तान क्रिकेटचा मॅच ते थांबवू शकत नाहीत अशी काय मजबुरी आहे असा कोणता पैशाचा खेळ याच्यामध्ये आहे या पैशाच्या खेळात नक्की कोण कोण गुंतलेला आहे या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे काल आंदोलनाची घोषणा केली शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी त्या आंदोलनाची व्याप्ती आता फक्त महाराष्ट्रापुरती राहिली नाही देशभरात केली हा विचार देशभरात फुफावलेला आहे आणि अनेक राजकीय पक्ष काल आपने आंदोलन केलं आज पंजाबमध्ये आंदोलन होत आहे आणि शिवसेनेचे ज्या ज्या राज्यामध्ये युनिट्स आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत आहे लोक व्यक्तिगतरित्या आंदोलन करतात दिल्लीमध्ये ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल आतापर्यंत ते दाखव दाखवत होते ना काहीतरी त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आहे आणि त्या राष्ट्रद्रोहाला अशा प्रकारच्या पाठिंबा देणाऱ्या रेस्टॉरंटची नावं आम्ही लोकांसमोर आणू महाराष्ट्रातसुद्धा हेच होईल ज्या रेस्टॉरंटमध्ये ज्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी क्रिकेटचे सामने दाखवले जातील त्यांची नावं सार्वजनिक केली जातील लोक लोकांपर्यंत पोचवली जातील हा एक ट्रेंड देशभरात सुरू आहे महाराष्ट्रातसुद्धा सुरू राहणार सुदैवानं काल उद्योगजींनी सांगितलं की दुबई होणाऱ्या अबुधाबीत का वगैरे होणाऱ्या त्या क्रिकेट मॅचची तिकिटाची विक्री होत नाही पण गॅम्बलिंग होणार दुबईत जाई शाह बसलेले आहेत गॅम्बलिंग होणार मनी लॉन्ड्रिंग होणार हे सगळं होणार सौरभ जी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला आहे अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भारत भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे काल ते मणिपूरला यासाठीच गेले फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाहीत ते आजच्या पाक क्रिकेट सामनाला जो विरोध होतो आहे त्याच्यावरचं लोकांचं लक्ष विचलित हवं म्हणून ते मणिपूरला गेले बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे त्यांचा हिंदुत्ववाद हे जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे बेळगावमध्ये सव्वीस भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडलात आणि आज तुम्ही त्याच पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला प्रोत्साहन दिले अनेक क्रिकेटपटूंनी विरोध केला पण जे क्रिकेटपटू त्या मैदानात खेळणार आहेत त्यांना लाजा वाटला पाहिजे त्यांना त्या खेळाची रक्कम घेताना ती रक्ताची किंमत ते घेत आहेत आमच्या मारलेल्या निरपराध लोकांच्या त्यांच्या मनात राष्ट्रवाद राष्ट्रभक्ती नाही आहे का त्यांच्यासाठी फक्त भारतीयांनी टाळ्या वाजवायच्या एक सामना नाही खेळलात एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी तर काय मोठं आकाश कोसळणार होतं काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता अमित शहा तुम्हाला इडी लावून तुरुंगात टाकणार होता जर ह्या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तानबरोबर खेळणार नाही तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला इडी लावणार होते गृहमंत्री याचं उत्तर द्यायला पाहिजे बी सी सी आय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व संघटना या जयशहाच्या ताब्यात आहेत इतकंच नव्हे जो आशिया आशियाई कप खेळवला जातो ते आशियाई क्रिकेट काउन्सिल मला वाटतं मी चुकत नाही आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष हे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे मोहसिन नकवी आहे आणि त्या मुसिन नक्वीच्या हाताखाली सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले मंत्री आशिष शेलार काम करत आहेत नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता त्या बोर्डाचा जर जय शहा ही मॅच टाळू शकत नव्हते तर त्यांनी ते त्यांच्या त्या पदाचा क्रिकेटमधला राजीनामा देऊन दुबई सोडून भारतात यायला पाहिजे होतं यांचे पप्पा देशाला राष्ट्रभक्ती शिकवणार आम्हाला सगळ्यांना हिंदुत्व शिकवणार बाळासाहेब ठाकर्यांचे आम्हाला दाखले देणार अमित शहा आम्हाला शिकवणार बरं का बाळासाहेब ठाकरेने असा व्यापार नाही केला अमित शहाना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचा अधिकार नाही आम्ही नरेंद्र मोदींना अधिकार नाही एकनाथ शिंदेला अधिकार नाही आहे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा त्यांचा फोटो लावण्याचा मी जे वारंवार म्हणतोय तुम्ही लोकांच्या भावनांशी खेळताय आणि म्हणून इथे नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण होईल तुम्ही आम्हाला बाळासाहेब ठाकरे शिकवतात अमित शहा बाळासाहेब ठाकरे होते तो ये नाही होता बाळासाहेब ठाकरे होते तो वे नाही होता अरे अमित भाई शहा बाळासाहेब ठाकरे होते तो आज दुबई का क्रिकेट मॅच भी नाही होता समजा और तुमको मुंबई मे ये क्रिकेट मॅच के बाद बेट, आप अपने बेटे को नाही पडा पढा सकते हो। हमको क्या पडा हो अमित भाई आपका बेटा वहाँ दुबई में बैठकर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना का आयोजन करता है और हमारी माता बहिणी का सिंदूर हा उजड गया है तुम्ही काय आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवता अमित शहा नरेंद्र मोदी तुम्हाला पदावरून सुद्धा जावं लागेल तुम्ही देशाच्या भावनेशी प्रतिष्ठेशी आणि राष्ट्रभक्तीशी खेळ केलेला आहे आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्या पक्षाचं नेतृत्व बाळासाहेब ठाकर्यांनी केलं आदरणीय हिंदुदय सम्राटांनी केलं त्या पक्षानं आज महाराष्ट्रासह देशामध्ये भारत पाक सामन्यांच्या विरोधामध्ये प्रखर निदर्शनं आंदोलनं आणि सिंदूर आमच्या महिला पाठवतील हजारोच्या संख्येनं मोदींना हजारोच्या संख्येनं पाठवतील घराघरातून सिंदूर जाईल कळू द्या त्यांना काय आक्रोश चालला देशात आणि महाराष्ट्रामध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कप सामन्यांभोवती बहिष्काराच वारं घोंगाव त्याला दिसताने क्रिकेटच्या ड्रेसिंग रूम मध्येही पाहायला मिळते अशा मोठ्या सामन्यापूर्वी मुख्य प्रशिक्षक कर्णधार किंवा कोणताही खेळाडू सामन्यापूर्वीच्या पत्रकार परिषदेसाठी आलेला नाहीये त्यामुळे ड्रेसिंग रूम मध्ये तलाव आहे मला असं वाटतं अजूनही आठ वाजता सामना आहे भारतीय माझ्या माहितीनुसार भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे त्यांच्यावर जयशाचा दबाव आहे हा सामना भारतीय क्रिकेट संघालासुद्धा खेळायचा नाही आहे काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला त्यांची मजबुरी आहे त्यांना खेळायचा नाही आहे अनेक माजी क्रिकेटपटूंनी महत्त्वाच्या त्याच्यावरती मत व्यक्त केलेलं आहे जय शाह याचावर्ती दबाव क्या सामना वहीला पाए बर तो जय शाह दबाव है जय शाह के दबाव के नीचे आकर ये मैच हो रही है हमारे जो क्रिकेट की टीम है उनको ये मैच नहीं खेलनी है उसने बताया है क्रिकेट बोर्ड को फिर भी जय शाह का दबाव कुछ कुछ नहीं कर सकता है ये सरकार निर्लज सरकार है मोदी जी की सरकार एकदम निर्लज बेशरम सरकार है उनको राष्ट्रभक्ती का देश सेवा राष्ट्र त्याग हिंदुत्व का नाम लेने का कोई अधिकार नाही पण अजूनही तुम्हाला असं वाटतं आहे भारतीय क्रिकेट संघानं बाहेर पडावं आणि दाखवावं आम्ही राष्ट्रभक्त आहोत म्हणून भारतीय क्रिकेट संघात जर खरोखर राष्ट्रभक्तीचा एक जरी थेंब असेल तिरंगा फडकवता ना तिरंगा फडकवता ना मग तिरंगा फडकवू नका मॅचचा निकाल काही लागेल तिरंगा नाही फडकवायचा तुम्ही तुम्ही तिरंगा आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाय हे तुम्हाला मी सांगतो आहे आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅमलिंग जुगार हा गुजरातमधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे दीड लाख कोटीचं गॅम्लिंग आजच्या मॅचवर भारत पाकिस्तान झालेलं आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्वॉल्व आहेत मी वारंवार सांगतो आहे आणि सगळ्यात जास्त उलाढाल आजच्या मॅचवर हो गुजरातमधून आहे गुजरातमधून काय याच्यामध्ये या गॅमलिंगमध्ये भारतीय क्रिकेट संघ सहभागी आहे का सांगा पण नाही ना हां देशासाठी खेळताय म्हणताय ना, दे, देशा ना। तुम्ही देशासाठी खेळताय की जय शहासाठी खेळताय हा माझा प्रश्न आहे शिवसेनेचा प्रश्न आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा प्रश्न आहे तुम्ही देशासाठी खेळताय की जय शहाच्या हट्टासाठी खेळताय कोण जय शहा आज मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग होणार आहे काय करते ईडी हा काय करत आहे आजचा सामना हा मनी लॉन्ड्रिंगची सगळ्यात मोठी केस आहे काय अमित शहा जयशाला नोटीस पाठवणार का ईडीची शा, एका बाजूला शिवसेना

राष्ट्रभक्त नागरिकाशी नाही आहे कळलं अजित पवार ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातला कोणी ना तुम्ही बोलला नसता त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातल्या जर कोणी असलं किंवा तुमचा एखादा ठेकेदार जरी असताना त्याच्यातला तरी तुम्ही बोलला नसता पण शिंदे शिवसेनेचे खासदार शिवसेना उद्धव अरे चुते लोक आहेत अरे छुत्या लोक आहेत अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुती आय रिपीट कापायचा नाही मूर्ख शतमूर्ख राष्ट्रद्रोही पैशासाठी हपापलेले यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे छोटी कंपनी आहे शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे व्यापारी कंपनी आहे छोटी तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती जाऊ द्या हो। जा नेपाळला विडे लोक आहेत काय तुम्ही यांच्यावरती विचारताय देशात काय आहे देशाच्या भावना काय आहेत हा त्यांची डोके ठिकाणावर आहेत का चला थँक्यू दाखवू द्या कोण दाखवते कोणाची राष्ट्रभक्ती दिसते आता कळेल सगळ्यांचं नोटिंग होणार जे दाखवतील ना त्याला भारत माता की जय म्हणण्याचा अधिकार नाही मी याच्यावरती काही बोलणार नाही लोक हा लोकांचा स्वयं बहिष्कार असणार दिल्लीमध्ये सुरू झाला आता या आप आपल्या महिने बोल द्या हिंदी मी आपलं हिंदी ओके तो विषय नंतर घेऊ आपण हां तुम्ही कोणते विषय कुठे आणू नका बोला मैं नहीं देखता हूँ जय शाह देख रहे हैं दुबई में बैठकर जय शाह ने कहा है कि मैं मैच को देखने नहीं जाऊंगा लेकिन दुबई में बैठकर अलीशान होटल में देखकर मैच में देखूंगा बहुत बड़े मेहरबानी की देश पर कि वो मैच नहीं देखेंगे दुबई की जो मैच हो रही है भारत पाकिस्तान वो जय शाह के दबाव में हो रही है जय शाह चाहता है मैच हो या हमें राष्ट्रभक्ति के पाठ पढ़ाएंगे उनके पिताजी देश के गृहमंत्री और उनके चाचा नरेंद्र मोदी जी हाँ उनके चाचा जी और पापा जी हमको देशभक्ति के पाठ पढ़ाएंगे ये उनके जो चाचा है नरेंद्र भाई मोदी वो तो वहाँ रुकवा सकता है रशिया और यूक्रेन का ट्रंप के दबाव में भी वहाँ रुकवा सकता है भारत पाकिस्तान का ऑपरेशन सिंधु रुकवा सकता है लेकिन भारत पाकिस्तान का मैच नहीं रुकवा सकते इतने कमजोर पड़ गए हैं ये ये पैसे का खेल जो चल रहा है ना गैमलिंग क्रिकेट में आज सबसे बड़ा मनी लॉन्ड्रिंग होने वाला है यह मैच में ये मैच फिक्सिंग है पूरी तरह से भारत का जो क्रिकेट का टीम है ये मैच नहीं खेलना चाहता है हमको संदेश है लेकिन जय शाह का दबाव है बी का दबाव है मैच खेलो नहीं तो जय शाह हमको फांसी पर लटका देगा अमित शाह हमारे खिलाफ ईडी की कार्रवाई करेगा ये दबाव है और पूरे देश में एक माहौल बन गया है जो रेस्टोरेंट और जो होटल में ये मैच दिखाने वाले हैं, लोग उनको ध्यान में रखेंगे कौन राष्ट्रभक्त है कौन राष्ट्रद्रोही है आज ही देश में पता चलेगा ये जो क्या एशियाई क्रिकेट काउंसिल उनके अध्यक्ष कौन है पाकिस्तान बोर्ड के चेयरमैन मुख्तार मोहसिन नकवी है और उस बोर्ड में मेंबर कौन है ये मोहसिन नकवी के अंडर कौन काम कर रहे हैं महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी के मंत्री आशीष सेलार उस बोर्ड के एशियाई क्रिकेट काउंसिल के सदस्य हैं क्या इस्तीफा दिया नैतिकता के आधार पर हाँ कैबिनेट में बैठते हैं ना छोड़ दीजिए चलो थैंक यू